नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. उघडीक संदर्भात आणि उद्याच्या पावसासंदर्भात हा आजचा थोडक्यात व्हिडिओ आहे. आताच आपण साडेआठ वाजताचा लाईव्ह पाहिला आहे. ज्यांना उघडीक संदर्भात जिल्ह्यानुसार माहिती पाहिजे असेल त्यांनी आपला Todkar Havaman अंदाज यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह पाहायचा आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठे कुठे थोडक्यात उघडीप मिळणार आहे त्याबद्दल देखील आपण अंदाज पाहूयात. उद्याचा पाऊस जो आहे तो नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना परिसरामध्ये संततधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वातावरण थंड आणि झडीचं स्वरूप देखील या जिल्ह्यांना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, दिनांक सव्वीस तारखेपासून पावसामध्ये पन्नास टक्के एवढी कपात होते, म्हणजे पन्नास टक्के पाऊस हा कमी होते. पण तो कुठल्या भागांना होतो हे देखील पाहूयात. याच्यामध्ये बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, अकोला, अमरावतीमध्ये थोडा पाऊस पाऊस हा कमी होताना पाहतोय. आणि त्याचबरोबर दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, नगर, लातूर परिसरामध्ये देखील पावसाचा जोर ओसरताना दिसतोय. त्यानंतर याच भागांमध्ये पावसाच्या सरी हळूहळू दिवसेंदिवस कमी होणार आहे. दिनांक सत्तावीस तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये पावसाला विश्रांती मिळते. पश्चिम महाराष्ट्रात देखील ही विश्रांती पाहायला मिळेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पावसाळा आहे. पावसाची विश्रांती ही पंच्याऐंशी टक्के भागा मिळू शकते. पंच्याऐंशी टक्के ठिकाणी हे पाऊस हा मोकळीक देणार आहे, पण पंधरा टक्के भागांना स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, याची देखील नोंद घ्यायची. उदाहरणार्थ एक हजार गावांपैकी दीडशे गावांना पाऊस होऊ शकतो, पण आठशे पन्नास गावांना पाऊस होणार नाही, हे देखील आहे. त्यानंतर वातावरणामध्ये अचानकच काही ठिकाणी पुन्हा गरमीची लेवल वाढून गडचिरोली, चंद्रपूर भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पण धुळे, नंदुरबार, शहादा, नगर जिल्हा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, त्याचबरोबर अकोला, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, नांदेड, लातूर म्हणजे महाराष्ट्रातील ह्या सर्व जिल्ह्यांना दिनांक अठ्ठावीसला पण पूर्णपणे विश्रांती आहे. कामं करण्याची संधी सव्वीस वाजता सव्वीसपासून मूग वगैरे काढणे असेल काय असेल ही मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला करायला मिळते. सत्तावीसपासून पश्चिम महाराष्ट्र, खानदेशामध्ये शेतकऱ्यांना करायला मिळते. त्यानंतर पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना देखील ह्याच टायमिंगला सत्तावीस अठ्ठावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या काळामध्ये देखील करायला मिळते. फक्त सव्वीसला थोडा अडकुता आहे, तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना. त्यानंतर एकोणतीस तारखेला बंगालच्या उपसागरातलं लो प्रेशर हे चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, नांदेडच्या बाउंड्रीलगत भागांना परेशान करू शकतं. पावसात देखील सरी कोसळू शकतात. मात्र उर्वरित महाराष्ट्र पावसाच्या तडाख्यातून थोडा कमी राहणार आहे. थोडा म्हणण्यापेक्षा पंच्याण्णव टक्के एवढा एकोणतीस तारखेला कमी होतोय. तो भाग कोणता ते देखील पाहूया. एकोणतीस ऑगस्टची कहाणी. धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नगर जिल्हा, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागांमध्ये विश्रांती मिळते. तसेच हिंगोली, वाशिमला देखील विश्रांती या सत्तावीसपासून अठ्ठावीसपर्यंत एकोणतीसपर्यंत देखील विश्रांती मिळते. पण मात्र चंद्रपूर, भंडारा, तसेच यवतमाळचा मोजका भाग आणि वर्ध्याचा बराचसा भाग पावसाच्या रडारवरती पुन्हा एकोणतीसला येतोय. एकतीस तारखेला पावसाचा जोर पुन्हा वाढतोय. बंग बंगालच्या उपसागरातलं लो प्रेशर थोडंफार लातूरच्या काही भागांना, नांदेडच्या मोजक्या भागांना आणि नागपूर यवतमाळच्या मोजक्या भागांना म्हणजे पंचवीस ते वीस टक्के भागांना, मात्र पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये विश्रांती पाहायला मिळणार आहे. मी पहिलेही सांगितले की दहा ते पंधरा टक्के भागांना स्थानिक वातावरणाचा पाऊस देखील होऊ शकतो, सर्वदूर नाही आहे. त्यानंतर एकतीस तारखेला लो प्रेशर हे चांगलंच प्रेशर दाखवणार आहे. एम पी बरोबरच नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती हे एकतीस ऑगस्टला आपला जोर वाढणार आहे. चंद्रपूर याच्यामध्ये येतोय, भंडारा, यवतमाळ याच्यामध्ये येतोय. त्यानंतर नागपूरबरोबरच अमरावती पण येते आणि विशेष करून लातूरमध्ये मोजक्या ठिकाणी, सोलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी, धाराशिवमध्ये काही ठिकाणी, बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाचा प्रभाव पाहायला मिळेल. नगर जिल्ह्यातही स्थानिक वातावरण तयार होऊन या एकतीस तारखेला वीस टक्के भागांना पाऊस होऊ शकतो. मात्र धुळे, नंदुरबार, शहादा विश्रांतीमध्येच आहे एक तारखेपर्यंत या कालखंडामध्ये. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. ज्या काही गोष्टी समजल्या असतील त्यांनी आपला Todkar Havaman अंदाज लाईव्ह पाहून घ्यायचा आहे. सविस्तर माहिती दिलेली आहे. उद्याचा जो पाऊस आहे पंचवीस तारखेचा, तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये झडीसारखा जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर आहे. उर्वरित भागांमध्ये साठ ते पासष्ट टक्के आता एवढी व्याप्ती असेल. आजची व्याप्ती पंच्याऐंशी होती, आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहिली. सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि विशेष करून टी एच पी एस weather हे जे चॅनल आहे हे मात्र आपण थोडक्यात माहिती देण्यासाठी काढलेले आहे. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद.